राज्याच्या काही जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसानं नागरिकांना उकाड्यापासून तात्पुरता दिलासा मिळालाय. कोल्हापूर जिल्ह्यात आज दुपारी हातकणंगले तालुक्यातल्या पारगाव आणि करवीर तालुक्यातल्या शिये इथे अवकाळी पाऊस झाला. तसंच पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरही जोरदार पाऊस झाल्यानं वाहतुकीवर काहीसा परिणाम झाला. पुणे शहरातही बिबवेवाडी, कोंढवा परिसरात दुपारी जोरदार अवकाळी पाऊस झाला. नाशिक जिल्ह्यातही काही भागात दुपारनंतर वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. चांदवड तालुक्यात कानमांडळी गावात वादळी वाऱ्यामुळे घरांचं नुकसान झालं, तर वीज कोसळून एक गाय ठार झाली. सिन्नर तालुक्यातल्या ठाणगाव इथेही जोरदार पाऊस झालाय. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यातही काही भागात जोरदार पाऊस झालाय. चांदवड तालुक्यात कानमांडळे गावात वादळी वाऱ्यामुळे 10 ते 12 घरांचं नुकसान झालंय. सिन्नर तालुक्यात ठाणगावला जोरदार पावसानं झोडपून काढलंय. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 27, नागपूर 37 आणि 22, पुणे 38 आणि 24, छत्रपती संभाजीनगर 39 आणि 27, नाशिक 37 आणि 23, कोल्हापूर 37 आणि 23, रत्नागिरी 34 आणि 26, सोलापूर 39 आणि 28 आणि अमरावती कमाल 41 आणि किमान 25 अंश सेल्सिअस.